Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या राहुरी बसस्थानकाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. बसस्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामास सुरुवात झाली आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावरती राहुरी बसस्थानक आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सदर बसस्थानकाची अतिशय दुरावस्था झाली होती. बसस्थानकामध्ये प्रवाशांना कोणतीही सुखसुविधा नव्हती. 50 वर्षांपूर्वीचं जुनं बांधकाम असल्यामुळे सदर बसस्थानक इमारत मोडकळीस आली होती. त्यामुळे प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. माजी खासदार प्रसाद तनपुरे राहुरी बसस्थानक होण्यासाठी विशेष परिश्रम त्यांनी घेतले आहेत. तर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी विधानसभेमध्ये बसस्थानकाचा प्रश्न मांडला. माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला प्रत्यक्षात यश आलंय. 6 जुलै रोजी माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये 3.75 कोटी रुपये खर्चाच्या नूतन इमारतीच्या कामाला सुरुवात झाली आहे. जुन्या आणि मोडकळीस आलेल्या बसस्थानकाची इमारत पाडण्यास सुरुवात झाली आहे. सध्या बसस्थानकामध्ये 5 प्लॅटफॉर्म असणारं तात्पुरते पत्र्याचे शेड बांधण्यात आलंय. पुढील 6 महिन्यांमध्ये बसस्थानकाची भव्य अशी इमारत उभी राहणार आहे. नवीन बसस्थानकामध्ये प्लॅटफॉर्मसह कंट्रोल कॅबिन, परिवहन विभागाच्या चालक वाहकांसाठी विश्रामगृह, सौर ऊर्जेवरील व्यवस्था, अन्य सुविधा उपलब्ध असणार आहेत. यापूर्वी 17 कोटी रुपये खर्चाच्या नूतन बसस्थानक इमारतीसह व्यापारी संकुल, सुलभ शौचालय, विश्रामगृह असे अद्ययावत इमारतीचा आराखडा तनपुरे यांच्या पुढाकारानं करण्यात आला होता. आता 3.75 कोटी रुपये खर्चाचे बसस्थानकाची इमारत होणार आहे. राहुरी बसस्थानकाची नवी इमारत होत आहे. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांचे आभार मानलेत.
राहुरी तालुक्याच्या दृष्टीने आणि विशेषतः राहुरी शहराच्या दृष्टीने एक महत्त्वाची घटना आज घडत आहे. गेली 10 वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो की राहुरी हे नगर जिल्ह्यामधलं 3 नंबरचं बस स्थानक आहे. नगर आणि शिर्डीच्या नंतर सगळ्यात जास्त प्रवासी ज्या स्थानकावर येतात आणि सगळ्यात जास्त राज्य परिवहन मंडळाच्या बसेस थांबतात ते राहुरी बस स्थानक. आणि या बस स्थानकाची इमारत 50 वर्षापूर्वी बांधलेली होती आणि तिच्या देखभालीकडे दुरुस्ती न केल्यामुळे अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये कधी पडेल अशी इमारतीची स्थिती झालेली होती. आणि म्हणून त्या प्रयत्नाला यश म्हणून 8 वर्षापूर्वी एक माझ्या विनंतीला मान देऊन ST महामंडळाने एक प्लॅन तयार केला राहुरी बस स्थानकासाठी. त्याच्यामध्ये आत्ताचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याची संख्या वाढवणं, त्यानंतर STचे जे कर्मचारी आहेत त्यांना राहुरी रात्रीच्या वेळेला मुक्कामाची व्यवस्था करणे, प्रवाशांना बैठकीसाठी चांगली व्यवस्था करणे, उत्तम प्रतीचा टॉयलेट ब्लॉक या ठिकाणी अतिशय स्वच्छ, चांगला, आधुनिक असा तयार करणे आणि संपूर्ण इमारत ही सोलर एनर्जीवरती चालेल अशा पद्धतीनं तिची रचना करणे, ड्रेनेज सिस्टीम अतिशय चांगली की पावसाचं पाणी वाहून जाईल आणि या ठिकाणी जे टॉयलेट ब्लॉक आहे त्याच्या पाण्याची विल्हेवाट चांगली होऊन कुठं दुर्गंधी त्या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर इथे शॉपिंग सेंटरची व्यवस्था करण्यात आलेली होती, उत्पन्नाचा भाग होता. असं एक अतिशय सुंदर प्लॅन देगावकर म्हणून आर्किटेक्ट पुण्याचे होते, त्यांनी तो केला. त्याच्या प्लॅनमध्ये मी अनेक सुधारणा सुचवल्या होत्या आणि तो प्लॅन जसाच्या तसा परिवहन मंडळाच्या सभेमध्ये मंजूर करण्यात आला आणि साधारणतः 6 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी 17 कोटी रुपयाचं प्रशासकीय मान्यता या ST बस आणण्यासाठी देण्यात आली. त्यापैकी सुरुवातीला 7 कोटी रुपये दिले, परंतु मध्यंतरीच्या करोना काळामध्ये थोडीशी आर्थिक परिस्थिती बिघडल्यामुळे हे काम काही आता सुरू ठेवायला होऊ शकत नाही. आज मात्र त्याचा मुहूर्त या ठिकाणी झालेला.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.